चिंचपाडा ते नवापूर रेल्वे गेटचा पर्यायी रस्त्यावर वाहतुकीची कोंडी. सविस्तर वृत्त असे की नवापूर तालुक्यातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावरील चिंचपाडा ते नवापूर दरम्यान असलेला रेल्वे क्रॉसिंग गेट क्रमांक चौऱ्याहत्तर वरील जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार रेल्वे रुळाचे व त्यावरील रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामानिमित्त दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी तर नऊ आठ दोन हजार चोवीस पर्यंत वाहतूक बंद करण्यात आली आहे. सदर वाहतूक पर्यायी रस्त्यावरून वळवण्यात आलेली आहे, परंतु पावसाचे दिवस असल्याने सदर पर्यायी रस्त्याची अक्षरशः चाळण झाली असून त्यामुळे स्थानिक नागरिकांना तसेच वाहनधारकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. आज दुपारपासूनच चिंचपाडा ते विसरवाडी दरम्यान वाहतुकीची मोठी कोंडी झालेली दिसून आली. यातच एक मोठा माल ट्राला बंद पडल्याने वाहतुकीला अजूनच मोठा अडथळा निर्माण झालेला दिसून आला. सदर रस्ता सुरळीत करण्यासाठी प्रशासनाचा कोणताही अधिकारी किंवा कर्मचारी दिसून आलेला नाही. त्यामुळे रहदारी करणाऱ्या नागरिकांना आणि वाहनधारकांना मार्गक्रमण करताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. रस्त्यावरची कोंडी कधी सुरळीत होईल हा मोठा प्रश्न वाहनधारकांना पडलाय. रस्ता लवकरात लवकर सुरळीत करण्यात यावा अशी मागणी वाहनधारकांनी व स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे. विसरवाडी प्रतिनिधी गणेश सोनवणे, नवापूर न्यूज नेटवर्क.